वसंत कॅपची 100 वर्षांची परंपरा असलेल्या डोईजोडे परिवारानं जुळे Solapur मध्ये अश्विन्स वसंत फर्निशिंग या नव्या अद्ययावत शोरूमचा शुभारंभ रविवारी मातोश्री पुष्पा आणि पिताश्री अशोक डोईजोडे यांच्या हस्ते करण्यात आला. जुळे Solapur परिसरातील दावत हॉटेल ते शिवदारे कॉलेज रस्त्यावरील अरोमा हॉटेलच्या तळमजल्यावर अश्विन्स वसंत फर्निशिंग या अत्याधुनिक वातानुकूलित अशा शोरूमचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये ग्राहकांना घर सजवण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे पडद्याचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे पिलो कव्हर, सोफा कुशन, नामवंत कंपन्यांचे बेडशीट्स, फोम, क्वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या, कार्पेट अशा वस्तू उपलब्ध करण्यात आल्या आहेत. D decor, KB decor, SN decor, हरित अशा प्रसिद्ध कंपन्यांचे पडदे, कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतीपासून उपलब्ध करण्यात आले आहे. या शोरूमचे उद्घाटन करून ग्राहकांसाठी घर सजवण्यासाठी लागणारे विविध पडद्यांचे कापड आणि कुशनचे साहित्य जुळे Solapur मध्ये अश्विन वसंत फर्निशिंग्समध्ये उपलब्ध करण्यात आले आहे.
सुषमा अश्विन डोईजडे. आमच्या इथे नवीन शोरूम काढलेला आहे आम्ही. आमच्या इथं अश्विन वसंत फर्निशिंग. आमच्या इथे नवीन व्हरायटी आणि नवीन कुशन्स, नवीन पडदे, सगळे प्रकारचे नवीन डी डेकोरचे वेगळे वेगळे व्हरायटीचे आम्ही इथं बेडशीट्स आम्ही इथं ठेवलेले आहे. एकदा सगळ्या लेडीजनी व सगळ्यांनी इथे भेट द्यावी.
अत्यंत देखण्या उद्घाटन समारंभाला शहर परिसरातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावून शुभेच्छा दिल्या. या उद्घाटन प्रसंगी नारायण डोईजोडे, सुहास डोईजोडे, सुषमा डोईजोडे, अथर्व डोईजोडे, सूर्यकांत डोईजोडे, अमोल डोईजोडे, अजय डोईजोडे, वसंतराव डोईजोडे, अण्णाराव डोईजोडे, रमेश डोईजोडे, उत्तम डोईजोडे, चंद्रकांत डोईजोडे आदी उपस्थित होते.
जुळे Solapur मध्ये आमच्या वसंतची शाखा आता पूर्णपणे तुमच्या जुळे Solapur च्या नागरिकांची सेवा करण्यासाठी उपलब्ध आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे पडदे, रेडीमेड पडदे, कुशन कापड, व्हर्टिकल ब्लाइंड्स, व्हेनिशियन ब्लाइंड्स, सर्व प्रकारचे ब्लाइंड्स, बेडशीट्स, मॅट्रेसेस हे सर्व तुम्हाला बघायला मिळतील आणि योग्य दरात तुम्हाला आम्ही सेवा पुरवायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी एक वेळ अवश्य या शोरूमला भेट देऊन आपली उपस्थिती आणि तशी खरेदी करावी.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती, 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र, बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.